ही तिसऱ्या झोपाची आहे.
हा.
ही अडुसष्ट हजारला खरेदी आहे आपली वाली. ही पण पहिल्या रुची, हिची ऐंशी हजार रुपये खरेदी आहे आपली वाली.
हा. बर.
आणि ही पण चौदा लिटर दूध देते.
हम्म.
ही म्हैस ऐंशी हजार रुपये खरेदी हिची वाली. आता ही आपल्याकडे पहिल्या वेताच्या आहे, दुसऱ्या वेताच्या म्हशी सगळ्या ऐंशी हजार रुपयापासून तर नव्वद हजार रुपये म्हशीची खरेदी आपली वाली.
बर बर.
आपल्याला कुठलीच तकलीफ नाही झाली, म्हशी एकदम व्यवस्थित आल्या.
हा.
ही म्हैस लाईफ टाईम दूध देणार, तिच्या दुधाची क्वालिटी आहे.
हम्म. मंडळी नमस्कार, कृषी सल्ला युट्यूब चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मंडळी, आज आपण निफाड तालुक्यामध्ये आहे सोनगाव येथे. तर इथे एक आपण पेकळे साहेबांच्या दूध व्यवसायाला भेट देण्यासाठी आलेलो आहे. तर त्यांनी दूध व्यवसायासाठी एक मुर्रा जातीची म्हैस हरियाणा येथून आणलेली आहे, हरियाणा येथून पंडित डेअरी फार्म वरून. तर एक ती म्हैस दूध व्यवसायासाठी फायदेशीर आहे का, तर ते पाहण्यासाठी आपण त्यांच्या दूध व्यवसायाला भेट देण्यासाठी आलेलो आहे. तर या म्हशीबद्दल आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, आपली ओळख करून द्या.
नमस्कार, मी पुंजा निवृत्ती पेकळे, तालुका निफाड, गाव सोनगाव.
बर, किती म्हशी आहेत तुमच्याकडे?
आमच्या आठ म्हशी आहे.
आठ म्हशी. तर ह्या म्हशी आता इथे तर भेटत नाहीत आपल्या इकडे मुर्रा जातीच्या, आणि भेटल्या तरी दीड दोन लाखापर्यंत किंमत असते.
नाही, हरियाणाच दीड दोन लाखापर्यंत हरियाणावरून आणल्या, पण पंडित डेअरीवाल्याकडून, पंडित डेअरी फार्म.
तर हे कुठून आणल्या तुम्ही? हरियाणामध्ये कुठून? पंडित डेअरी फार्म मधून. बर, तर ह्या म्हशीमध्ये आणि आपल्या लोकलच्या म्हशीमध्ये काय फरक आहे?
भरपूर बदल आहे. ही म्हैस लाईफ टाईम दूध देणार, तिच्या दुधाची क्वालिटी आहे आणि घरगुती खायला पण दूध चांगले आहे आणि आपण मार्केटमध्ये विक्रीला पण हे दूध चांगले.
हम्म. बर, किती दिवस झाले तुम्ही आणलेल्या?
हे आता यांना दोन महिने झाले आम्हाला, दोन महिने झाले,
दोन महिने झालं. बर, तर बरेच लोक म्हणतात की हरियाणावरून कुठून अजून बाकीकडे गुजरातच्या पण म्हशी असतात, तर तिकडून आणताना बरेच अडचणी येतात.
बरोबर आहे.
मला काय तशा अडचणी आल्या का?
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
बर.
आपल्याला कुठलीच तकलीफ नाही झाली, म्हशी एकदम व्यवस्थित आल्या.
हा.
फक्त आपला रस्त्याने प्रवास जो करतोय तर तुमचं लक्ष पाहिजे त्या जनावरांकडं, बाकी काही नाही.
बर. हा, लक्ष असेल तर सुखरूप गायी म्हशी येतात.
नाही सुखरूप, एकदम सुखरूप.
हा हा हा. तर किती आता आठ आणलेत तुम्ही तिथून?
आठ आणले तिथून.
बर, मग एक कमीत कमी रेट पासून जास्तीत जास्त रेट पर्यंत कशा बसल्या?
आता ऐंशी हजार रुपयापासून तर नव्वद हजार रुपयापर्यंत म्हशीची खरेदी आपली वाली.
बर, तर चांगल्या बसल्या तुम्हाला.
हा, एकदम चांगल्या नवीन म्हशी, जवानी परत दुधाला पण सात लिटरच्या आसपास एक टाइम म्हणजे चौदा लिटरची म्हशी दूध देते, क्षमता आहे तिची.
आणि दुधाला? बर, तर hf गायी आणि या म्हशीत कशी तुलना करू शकता तुम्ही?
याच्या गाय आणि म्हैस म्हणजे आता गाय म्हणलं तिथं दुधाचं प्रमाण जास्त राहणार आणि म्हशीचं म्हणलं तर सात आठ लिटरची म्हैस कुठं पण कुठं गुजरातून आणा नाही कुठून आणा, पण एक तर हरियाणाची म्हैस कशी लागण व्हायला रिपीट व्हायला एकदम व्यवस्थित आहे.
जास्तच आहे, बरोबर. हा, बरोबर
आणि तुम्ही गुजरातची म्हैस आणली तर एकदा दूध काढणे आणि नंतर खाटकाच्या दारात बांधून देणे हा त्याचा विषय राहतो.
बरोबर आहे. म्हणजे गुजरातच्या आणि हरियाणाच्या म्हशीत हा फरक आहे.
हा खूप खूप बदल आहे.
बर
एक नंबर दूध व्यवसायाला हरियाणाचीच म्हैस, मुराच म्हैस फायदेशीर आहे, थोडी लाईफ दूध देणारी या म्हैसी.
बर, Right right. किती वेळ आतापर्यंत चांगले दूध देऊ शकते?
ही तरी दहावा व्यातीला काहीच अडचण नाही, दहा व्यातापर्यंत म्हैस काहीच अडचण येत नाही.
बरोबर. मग आणताना तुम्ही किती वेळ त्याच्या घेतल्या?
आता हे आपल्याकडे पहिल्या वेताच्या आहे, दुसऱ्या वेताच्या म्हशी सगळ्या, पहिल्या दुसऱ्या वेताच्या म्हशी.
सगळ्या पहिल्या दुसऱ्या त्याच्या म्हशी आहेत. बर, तर ह्या म्हशी अशा म्हणजे शेतकऱ्यांकडनं घेतल्या का त्यांच्या म्हणजे गोट्यात असते असताना?
नाही, आपण शेतकऱ्याकडून खरेदी केलं आहे ते.
बर, हरियाणातून शेतकऱ्यांकडनं.
हा, हरियाणा शेतकरी.
मग चांगला व्यवहार कसा होता पंडित?
व्यवहार चांगला आहे त्यांचावाला, पंडित डेअरीवाल्याचा व्यवहार चांगला आहे आजही बी.
असा उघड उघड आहे का काय?
एकदम उघड.
हा.
तुम्ही म्हशीवाला मालक किंमत सांगितली, त्याच्यानंतर आपण बोलणार नाही, मध्ये तोडबांडे करायला फक्त तेवढं त्यांचं काम आहे, बाकी काही नाही का ते मध्ये कुठलेच शब्द बोलत नाही.
बर. हा. बर, ट्रान्सपोर्टचं कसं काय?
ट्रान्सपोर्ट आता ते आपल्यावर आहे. आता आपल्याला सत्तर पंच्याहत्तर रुपये भाडं लागलं होतं.
हम्म.
इथं त्यांचा एक माणूस येतो गायींची देखभाल करायला, म्हशींची देखभाल करायला.
हा.
तो म्हशीच्या प्रमाणे एक हजार रुपये म्हशीच्या प्रमाणे त्याचा खर्च असतो तो.
बर.
आणि मग रस्त्याचं काय नाही विषय, मग काहीच अडचण नाही.
काहीच अडचण नाही. आणि ट्रान्सपोर्ट मध्ये तुम्ही सोबत होताच?
हा, ट्रान्सपोर्ट आपण संग यायचं गाडीच्या.
बर, तर अं, आम्हाला आता व्हिडिओच्या माध्यमातून म्हशीची माहिती, अं, किती लिटर दूध देते आणि किती किमतीला आणलेली ती व्हिडिओच्या माध्यमातून सांगा.
चालेल, ठीक आहे, ठीक.
तर दादा, आता ही पहिल्यांदा आपण म्हैस बघतोय, तर या म्हशीबद्दल सांगा.
हम्म. ही म्हैस ऐंशी हजार रुपये खरेदी हिची वाली. ही एक टायमाला सात लिटर दूध देते, चौदा लिटर दूध देणार आहे म्हैशी.
बर.
दाताला आता ही सहा दात आहे,
बर, चांगली आहे का?
चांगली आहे एकदम.
तर या म्हशीबद्दल सांगा दादा.
ही एक लाख रुपयाची खरेदी आहे आपली वाली.
बर.
आणि ही ना नऊ लिटर एक टायमाला दूध देते. एकंदरीत एकदम चांगली म्हैशी, नवीन म्हैशी, ताजी म्हैशी, मोठी म्हैशी, दुसऱ्या वेळात जोपाची म्हैशी ती.
नवी. बरोबर बरोबर.
ही म्हैस आणली आपण ऐंशी हजार रुपयाची खरेदी हिची वाली.
हा.
ही म्हैस एक टायमाला सात लिटर दूध आहे, दोन चौदा लिटरची म्हैस आहे.
बर.
आणि म्हैस पण एकदम सुंदर आहे, काहीच अडचण नाही तिला, एकदम चांगली म्हैशी, कासत एकदम चांगली, सात आठ म्हैशी.
चांगली आहे म्हणायचं. कासत बिसत चांगली का तुम्हाला? पंडित डेअरी फार्मवरूनच
पंडित डेअरी फार्मवर कोण आपण खरेदी हिची वाली.
चांगल्या ह्या आटीच्या आटी तिथून केलं.
आठच्या आठी म्हशी पंडित डेअरीवाल्याकडून आपण खरेदी घेतलेली आहे.
आता या म्हशीबद्दल सांगा.
ही मुरात म्हैस आहे, फक्त शिंगाचं वळण वेगळं आहे, बाकी काहीच नाही.
हा.
ते मुराची.
बर, तर अं, दुधाला कशी ही?
हा, ही चौदा लिटर दूध आहे हिला.
हा.
आणि म्हैस चांगली, ऐंशी हजार रुपयाची खरेदी आहे आपली हिचीवाली.
बर, अं, चौदा लिटर दूध आहे हिला.
चौदा लिटर दूध आहे.
दाताला कशी?
दाताला आता ही मला वाटतं सहा दात पूर्ण झाली हिची.
सहा दात पूर्ण झालेत.
हा, सहा दात झाली.
आणि अं, हे चांगली लागली का एकंदरीत?
चांगली, एकदम चांगली, क्वालिटी चांगली ती.
किती वेळ येताला असताना आणलेली ही?
ही दुसऱ्या वेताला आणली आपण, दुसऱ्या वेताला.
दुसऱ्या येताला. बर, आता ही जी बसलेली आहे
ही पहिल्या रो आहे म्हैस आहे, पहिल्या वेताची.
पहिला रो रेडी.
हा, पार्टी. हा, रेडी.
बर, तर काय सांगचाल तिच्याबरोबर?
ही पहिल्या रेडी आपण सत्तर हजार रुपयाची खरेदी हिची वाली.
हा.
आणि म्हैस आणली आपण हिची आता सहा दात आता चालू निघू राहिली सहावा दात तिला.
बर.
ही पण चौदा लिटर म्हैस दूध देते आपल्याकडे, चौदा लिटर देते, चौदा लिटर पंडित डेअरीवाल्याकडं फार्मर्स खरेदी आपली वालीची.
चौदा लिटर देते. पहिला रो रेडी चौदा लिटर. बर. हम्म हम्म हम्म. आता ही एक बघतोय आपण. बघा ही मित्रांनो पहिला रो रेडी या. एक कासत पण चांगली आहे, चांगल्या पद्धतीचं दूध पण देते.
या रेडीबद्दल सांगा.
ही पण पहिल्या रुची, हिचे ऐंशी हजार रुपये खरेदी आपलीवाली.
हा. बर.
आणि ही पण चौदा लिटर दूध देते.
हम्म.
पंडित डेअरीचीच खरेदी आपलीवाली.
बर, आता तुमच्याकडे hf गायी आहेत आणि या मु- मुर्रा म्हशी पण आहेत, तर एक अं, म्हशींचा खर्च जास्त आहे का गायींचा खर्च जास्त आहे?
नाही, म्हशीला खर्चच नाही.
हा.
म्हशीला फक्त चारा आणि बस दूध, बाकी काहीच नाही. यांना काहीच नाही, बाकी दवाखाना डॉक्टर हा विषयच नाही यांच्याकडे, खर्चच नाही.
विषयच नाही. बर बर, आता पुढची म्हैस दाखवा.
ही तिसऱ्या झोपाची आहे.
हा.
ही अडुसष्ट हजारला खरेदी आपली आली.
तिसऱ्या वेताची अडुसष्ट हजाराला.
खरेदी आपली आली.
बर.
तिनं आपल्या कसा चौदा लिटर दूध दिले.
हम्म हम्म हम्म. चांगली दिली.
हा, चांगली म्हैस आहे.
बर बर.
हा, ही दात पूर्ण होईल म्हैशी. आता ही पहिल्या रुई, ही पण रेडीची पहिलं.
हा हा हा.
ही.
पहिल्यावर रेडी.
हा, पहिलं रुई.
किती दूध दिलं हिने?
ही आता सहा सहा लिटर चालू आहे आपल्याकडे म्हैस.
सहा सहा लिटर चालू आहे.
सहा सहा चालू आहे.
म्हणजे एकंदरीत सगळ्या एक अं, सहा ते सात आठ अशा म्हशी चालू आहेत आणि एक चांगल्या क्वालिटीच्या म्हशी सगळ्या.
सगळ्या म्हशीतून झाल्या चांगल्या आहे, चांगल्या क्वालिटीच्या म्हशी,
बरोबर आहे. आणि अं, मोठ्या मापाच्या सगळ्या म्हशी तर एकदम विश्वासाने त्यांनी पण तुम्हाला घेऊन दिले तर.
सगळ्या मोठ्या मापाच्या आहे. नाही, एकदम विश्वासाने, माणूस विश्वास आहे, काही अडचण नाही,
बरोबर बरोबर. तर दादा, आता ह्या ज्या आपण म्हशीची माहिती जाणून घेतली, तर अं, पंडित डेअरी फार्मवरती तुम्ही खुश आहात का?
एकदम खुश.
अं, जर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना तिथून मुरा म्हशी घ्यायच्या असतील तर पंडित डेअरी अं, फायदेशीर आणि चांगली आहे का?
पंडित डेअरी फा-, फायदेशीर म्हणजे पंडित डेअरीवाले जे आहे तर तुम्हाला आपण इकडनं बाहेर जाऊन जातोय तर त्याला बुवा व्यवस्थित जनावरं घेऊन द्यायची त्यांची एक हे.
हम्म. बर.
आणि व्यवहाराच्या बाबतीत म्हणलं तर त्यांचं एकदम व्यवहार सुटसुटीत आहे आणि मोकळे टाकले. तुम्हाला गाई म्हैस नेऊन दाखवली, ते दाखवतील आणि मालक आणि तुम्ही समोरासमोर एक व्यवहार करायचा, बाकी काही विषय नाही त्यांचा वाला, काहीच अडचण नाही.
हम्म. बर. म्हणजे काहीच अडचण नाही. तर मंडळी, अशा पद्धतीनं आपण अं, पेकळे साहेबांनी मुर्रा म्हशी कशा आणल्यात, काय किमतीला आणल्यात ते व्हिडिओच्या माध्यमातून बघितलंच. तर पेकळे साहेब, आपले खूप खूप धन्यवाद, आपण आम्हाला वेळ दिला.
धन्यवाद,
तर अं, मंडळी, भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.